शुभ सकाळ सर्वांना. आज आमच्या झाडाचे भरपूर अशा कैऱ्या काढल्या, तर दोन पदार्थ बनवणार आहे. हे इतके कैऱ्या मी उकडून ठेवल्यात, वाफेवर उकडून ठेवल्या, त्याचा पल्प काढून पन्हेसाठी तयारी करून ठेवणार आहे. हा एक पदार्थ झाला. आणि दुसरं म्हणजे कैरीची डाळ. त्यासाठी मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ रात्रीच पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. ही सकाळपर्यंत अशी मस्तपैकी भिजून तयार आहे. त्यानंतर ही कैरी घेतली, त्याला स्वच्छ धुवून त्याची अशी साल काढली आणि ती खिसली.
हे काय तू साल काढतेस?
अगदी कोय राही राहीपर्यंत सर्व त्याचा गर असा खिसून घ्यायचा.
हां आई सांग आता काय काय आपण कोथिंबीर, किसलेली कैरी,
त्यानंतर मी सामान घेतलं आहे हे कोथिंबीर हिरवी, त्यानंतर खिसलेली कैरी, भिजवलेली ही हरभऱ्याची डाळ, तीन चार हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर.
किसलेली डाळ, मिरची, कोथिंबीर, मीठ आणि साखर. हे सगळं आपण या मिक्सरमध्ये घालूया.
हे सर्व पदार्थ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि त्याला मिक्सरवर जार जाडसर वाटून घेतले. जाडसर हे लक्षात ठेवायला हवे, अगदी पेस्ट नाही बनवायची, अशी मध्ये मध्ये हरभऱ्याची डाळ दिसली पाहिजे. त्यानंतर हे सर्व मिश्रण मी एका भांड्यात काढून घेतलं. त्यात थोडंसं पाणी मिसळलं, हलकं, म्हणजे थोडंसं असं ओलसर होती ती वाटलेली डाळ. त्यानंतर आपण आता तयारी करूया त्यावर घालायच्या फोडणीची. फोडणीसाठी मी इथं घेतलं आहे कढीपत्ता, सुक्या मिरच्या, मोहरी, हळद आणि हिंग. छोट्या कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले, त्यामध्ये मोहरी अशी तडतडली की मी घातल्यात सुक्या मिरच्या, कढीपत्ता, त्यानंतर हळद आणि हिंग. एक लक्षात ठेवा, फोडणी अजिबात करपली नाही पाहिजे. अगदी व्यवस्थित त्याला बंद करायचं वेळेवर आणि ही सगळी हलवून आपण त्या मिश्रणावर ही फोडणी टाकली आहे. त्यानंतर परत सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि ही तुमची एकदम चविष्ट कैरीची डाळ खाण्यासाठी तयार आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये लिहा कशी वाटली तुम्हाला. Thank you.